नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा हा खास व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी असणार आहे. आता शेतकऱ्यांची दिवाळी जोरदार साजरी होणार, कारण आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिवाळीच्या मुहूर्तावर पीक विम्यासाठी आणि कर्जमाफीसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचे पॅकेज हे जाहीर केले आहे. होय मित्रांनो, तुम्ही जे ऐकताय ते अगदी खरं आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता ही कर्जमाफी आणि पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांना भेटणार आहे, तर शेतकरी मित्रांनो, यासाठी सरकारने चौदा जिल्हे निवडलेले आहेत. किती? चौदा जिल्हे. फक्त या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची ही कर्जमाफी केली जाणार आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार बावीस असेल, दोन हजार तेवीस असेल, तसेच दोन हजार चोवीस असेल, या तीन वर्षामध्ये जे दीड लाखापर्यंतचे कर्ज काढलेले आहे त्या शेतकऱ्यांची आता ही कर्जमाफी केली जाणार आहे. ही सर्वात मोठी बातमी आहे, कारण सरकारकडे निधी उपलब्ध झाल्यामुळे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचा निधी जाहीर केलेला आहे. त्यामुळे आता सरसकट शेतकऱ्यांची ही कर्जमाफी केली जाणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा थांबवला गेला होता त्या शेतकऱ्यांना देखील आता पीक विमा दिला जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, कॅबिनेटच्या मोठ्या बैठकीमध्ये साहेबांनी शेतकऱ्यांसाठी हा खास करून निर्णय घेतलेला आहे, कारण हे सरकार फक्त शेतकऱ्यांचेच असणार आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांची दिवाळी ही यंदा मोठी साजरी होणार आहे, कारण ज्या शेतकऱ्यांचे पावसामुळे नुकसान झालेले आहे, ज्यांची पिकांची नासाडी झालेली आहे, ज्यांचे पूर परिस्थितीमुळे ज्यांचे घर हे बेघर झालेले आहे, तसेच ज्यांना अजून देखील पीक विमा मिळालेला नाही, ज्यांची अजून देखील कर्जमाफी झालेली नाही, अशा सर्व शेतकऱ्यांचा आता सरकारने विचार केलेला आहे. त्यामुळे सरकारने ही सर्वात मोठी घोषणा केली आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. सरकारने कॅबिनेटच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी दहा मोठ्या घोषणा केलेल्या आहेत. तर त्या दहा मोठ्या कोणत्या घोषणा आहेत त्या आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. यासाठी मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच फायद्याचा ठरणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी दीड लाखापर्यंत कर्ज घेतलेले होते त्या शेतकऱ्यांची आता कर्जमाफी होणार आहे. तसेच सरकारकडे निधी उपलब्ध झाल्यामुळे उद्यापासूनच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसा जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तसेच त्यांची कर्जमाफीही लवकरच होणार आहे.
तसेच ज्या शेतकऱ्यांची पूर परिस्थितीमुळे पिकांचे नुकसान झालेले आहे त्यांना नुकसान भरपाई देखील दिली जाणार आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांचे पूर परिस्थितीमुळे घर बेघर झालेले आहे त्या शेतकऱ्यांना घरे बांधून दिली जाणार आहेत. कारण सरकारकडे निधी उपलब्ध झाल्यामुळे उद्यापासूनच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, नीट तुम्ही लक्ष देऊन बघायचे आहे, कारण या सर्व गोष्टी कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत, म्हणजेच ते कोणते चौदा जिल्हे पात्र असणार आहेत ज्यांना सर्व या सोयी या सरकारकडून दिल्या जाणार आहेत. तर आता आपण बघूयात ते कोणते चौदा जिल्हे आहेत. देवेंद्र फडणवीस साहेबांनी शेतकऱ्यांसाठी दहा मोठ्या घोषणा केल्या आहेत, त्यामुळे आता प्रत्येक शेतकऱ्याला याचा फायदा होणार आहे. दिवाळीच्या मुहूर्तावर शेतकऱ्यांची दिवाळी ही आता मोठ्या प्रमाणात साजरी केली जाणार आहे. जे शेतकरी कर्जमाफीची वाट बघत होते, तसेच अनेक शेतकऱ्यांची पीक विमा देखील अजून मिळाला नव्हता, त्यांची आता आतुरता संपलेली आहे. कारण पुढच्या काही तासातच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे हप्ते जमा होण्यास सुरुवात होणार आहे. कारण सरकारने दिवाळीच्या आधीच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करायचे ठरवले आहे. मीडियाशी चर्चा करताना फडणवीस साहेबांनी शेतकऱ्यांसाठी दहा मोठ्या घोषणा जाहीर केल्या आहेत. त्यामुळे ज्या कुणाचे नुकसान झालेले आहे, तसेच पिकासाठी कर्ज काढलेले होते, तसेच पुरामध्ये ज्यांची जनावरे वाहून गेलेले आहेत त्यांना जनावरे घेण्यासाठी पैसे, तसेच शेतकऱ्यांच्या मुलांना शालेय खर्चासाठी फी, अशा बऱ्याच साऱ्या दहा मोठ्या घोषणा सरकारने जाहीर केलेल्या आहेत. आता शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी हे अनुदान दिले जाणार आहे, ते किती दिले जाणार आहे, तसेच कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा दिला जाणार आहे, तसेच कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार आहे, ते कोणते जिल्हे आहेत ज्यांची आता कर्जमाफी होणार आहे, या सर्व गोष्टी आता आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे कुठेही न जाता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकऱ्यांसाठी आत्तापर्यंतची सर्वात ही गोड बातमी आहे. तसेच सरकारने याआधी इतकी मोठी घोषणा कधीही केली नव्हती, तसेच इतका निधी कधीही जाहीर केला नव्हता. परंतु कॅबिनेटच्या बैठकीमध्ये सरकारने शेतकऱ्यांसाठी दहा मोठ्या घोषणा केल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीत आहेच की सरकारने घोषणा केली होती की दिवाळीच्या आधीपर्यंत कर्जमाफी केली जाईल. तसेच बच्चू कडू साहेबांनी देखील शेतकऱ्यांसाठी आंदोलन केले होते. या सर्व गोष्टी सरकारने लक्षात घेऊन शेतकऱ्यांची दिवाळी ही गोड केली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचे पॅकेज जाहीर केलेले आहे.
यामध्ये पीक विमा असेल तसेच मागील महिन्यातील पावसाळ्यामुळे जर शेतकऱ्यांचे नुकसान झाले असेल तर अशा चौदा जिल्ह्यामधील सर्व शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी नियमितपणे कर्ज भरलेले आहे त्या शेतकऱ्यांसाठी सरकारने काही निर्णय घेतलेले आहे. तसेच पूर परिस्थितीमुळे ज्यांची घरे वाहून गेलेले आहेत त्यांना घर बांधणीसाठी तसेच ज्या शेतकऱ्यांची मुले शिकत आहेत त्यांच्या शिक्षणासाठी खर्च, तसेच ज्या शेतकऱ्यांची जनावरे पूर परिस्थितीमध्ये वाहून गेलेले आहेत त्यांना जनावरे घेण्यासाठी पैसे, अशा सर्व गोष्टी देण्याचे ठरवले आहे. परंतु यासाठी सरकारने काही नियम व अटी घातलेल्या आहेत. तर आता ते कोणते नियम आहेत आपण पुढे पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात पहिला सरकारने अट घातली आहे ती म्हणजे शेतकऱ्यांकडे फार्मर I D असणे खूप गरजेचे आहे. कारण फार्मर I D असणे सरकारने हे बंधनकारक असल्याचे सांगितले आहे. यानंतर सरकारने पुढची अट सांगितली आहे ती म्हणजे शेतकऱ्यांकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड असणे खूप गरजेचे आहे. हे जर दोन कार्ड असतील तरच त्यांची कर्जमाफी तसेच बाकीच्या सर्व गोष्टी त्यांना देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना आता हेक्टरी लाभ मिळत असल्याची घोषणा केलेली आहे. त्यामुळे जर हा लाभ तुम्हाला पाहिजे असेल तर तुमच्याकडे फार्मर I D तसेच पिवळे व केशरी राशन कार्ड असणे हे खूप गरजेचे आहे. तुम्ही जर पुढील चौदा जिल्ह्यामध्ये बसत असाल तर तुम्हाला पीक विमा तसेच कर्जमाफी तसेच रेशन कार्डच्या सोयी या सर्व गोष्टी तुम्हाला दिल्या जाणार आहेत. तर त्या कोणते चौदा जिल्हे आहेत ते आता आपण पाहूयात. यानंतरची पुढची जी अट आहे ती म्हणजे तुमच्या घरामध्ये कोणतीही व्यक्ती ही सरकारी नोकरदार नसावी. जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती जर सरकारी नोकरदार असेल तर त्यांना या गोष्टीचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. तसेच तुमच्या घरामध्ये कोणतीही व्यक्ती इन्कम टॅक्स भरत असेल तर ती व्यक्ती तशी नसावी. अशा सर्व गोष्टी सरकारने अट म्हणून आपल्याला घालण्यात आलेल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांनी नियमितपणे पीक विमा भरलेला आहे तसेच ज्या शेतकऱ्यांचे दोन हजार बावीस असेल, दोन हजार तेवीस तसेच दोन हजार चोवीस या तीन वर्षामध्ये आपल्या शेती पिकांचे नुकसान झालेले आहे अशाच शेतकऱ्यांना फक्त पीक विमा दिला जाणार आहे अशी घोषणा सरकारने केलेली आहे. यानंतर जो सर्वात पहिला जिल्हा आहे तो आता आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तो पहिला जिल्हा आहे म्हणजे रायगड. रायगड जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांची ही कर्जमाफी केली जाणार आहे. यानंतर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे लातूर. आता लातूर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना प्रत्येकी दहा हजार रुपये प्रमाणे हेक्टरी अनुदान दिले जाणार आहे. दिवाळीच्या मुहूर्तावर अजून कोणकोणत्या जिल्ह्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे ते आता आपण पाहूयात.
नांदेड जिल्हा. आता नांदेड जिल्ह्यामधील सर्वात मोठ्या प्रमाणात ढगफुटी झाल्याने तेथील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तर आता त्या नुकसान भरपाई म्हणून त्यांना आता दिली जाणार आहे. यानंतर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे लातूर. आता लातूर जिल्हा हा कधीही निवडला जात नव्हता, परंतु सरकारने यावेळेस लातूर जिल्हा निवडला आहे, कारण तिथे मोठ्या प्रमाणात पावसाने नुकसान केलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची ही नुकसान भरपाई मिळावी म्हणून सरकारने आता लातूर जिल्ह्याला देखील या चौदा जिल्ह्यांमध्ये निवडलेले आहे. त्यामुळे त्यांनाही आता नुकसान भरपाई तसेच ज्या शेतकऱ्यांनी या तीन वर्षामध्ये कर्ज काढलेले होते त्यांचे कर्ज देखील आता माफ केले जाणार आहे. यानंतर पुढचे जे जिल्हे आहेत ते आता आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे परभणी. यानंतर जो जिल्हा आहे तो म्हणजे अकोला. या देखील जिल्ह्यांना नुकसान भरपाई म्हणून शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यामध्ये हप्ते दिले जाणार आहेत. त्यामुळे काही तासातच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. यानंतर मित्रांनो, पुढचे जे जिल्हे आहेत ते आता आपण पाहणार आहोत. तर पुढचा जिल्हा जो आहे तो म्हणजे सोलापूर. यानंतर असणार आहे कोल्हापूर. यानंतर असणार आहे सातारा. यानंतर असणार आहे रायगड आणि यानंतर असणार आहे रत्नागिरी व सिंधुदुर्ग. या जिल्ह्यांमधील सर्व शेतकऱ्यांना पीक विमा दिला जाणार आहे. तसेच ज्यांनी तीन वर्षामध्ये कर्ज काढलेले आहे त्यांची कर्जमाफी देखील केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सरकारची ही सर्वात मोठी घोषणा आहे. सरकारने या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांची नुकसान भरपाई देण्याचे तसेच कर्जमाफी करण्याची ठरवले आहे. जर तुम्ही या जिल्ह्यांमध्ये असाल तर नक्कीच तुमची ही कर्जमाफी केली जाणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांचीही दिवाळी यंदा गोड होईल. तसेच या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.